नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आज आपण करणार आहोत मसाले भात. मसाले भात जे घरामध्ये साहित्य शिल्लक होतं त्या साहित्यामध्ये मी बनवलेलं आहे. भाज्या ज्या थोड्या थोड्या शिल्लक राहिलेल्या होत्या ना, आठवड्याच्या आणलेल्या होत्या, त्यातल्या जे शिल्लक होत्या त्या भाज्यामध्ये मी हा भात बनवलेला आहे. वाटाणा, फ्रेश वाटाणा आहे हा, फ्लावर, ढबू मिरची, बटाटा, हिरवी मिरची, कोबीज, तांदूळ घेतलेला आहे. दावत तांदूळ आहे हा, तुकडा दावत बासमती. मसाल्यामध्ये कसुरी मेथी, गरम मसाला, धने जिरे पूड आणि हळद घेतलेली आहे. खडा मसाल्यामध्ये तमालपत्री, जिरं, लवंग, मिरं, दालचिनी, मोठा वेलदोडा मसाल्याचा, हिरवा वेलदोडे चार असे घेतलेले आहेत. आणि आलं लसणाची पेस्ट जी घेतलेली आहे ना, ते मी घरीच असं कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. तेल, तूप आणि कांदा उभा चिरून घेतलेला आहे. या परातीमध्ये आपण तांदूळ वतूया. एक पातेलं तांदूळ घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा किलोला थोडासा जास्त हा तांदूळ आहे. तांदूळ धुवायची काही गरज नाही, फक्त कपड्यानं पुसून घ्यायचा आणि एक चमचा तूप घालायचा आहे या तांदळामध्ये. छान असं आपण या तांदळाला तूप लावून घेऊया. सर्व तांदळाला आपल्या या तूप लावून झालेला आहे. आता याच तांदळामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तुम्ही बघू शकता कसुरी मेथी, गरम मसाला, धने जिरे पूड, हळद हे सर्व मसाले मी या तांदळामध्ये घातलेला आहे आणि पाच मिनिटं बाजूला ठेवून देऊया. पातेलं घेतलेलं आहे मी मोठा असं, भात आपला फुलतो यासाठी भात बनवताना थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं आहे. या पातेल्यामध्ये आपण आता तेल घालणार आहोत आणि तूप घालून घेणार आहोत. तूप जे आपण तांदळाला लावलं ना त्यातलं उरलेलं होतं ते तूप मी आता यामध्ये घातलेलं आहे. चार चमचे तूप घेतलेलं होतं, एक चमचा आपण तांदळाला लावून घेतलेला आहे आणि तीन चमचे या पातेल्यामध्ये मी घातलेला आहे. आता आपण तेलही घालायचं आहे यामध्ये. तेल आणि तूप गरम झालं ना यामध्ये खडे मसाले घालूया.
खडे मसाले घालताना तेल आणि तूप जास्तही गरम नसावं. तुम्ही बघू शकता तेल आणि तूप आपलं कितपत गरम आहे ते, एवढंच गरम असावं, जास्तही असं कडकडीत गरम नसावं. आता आपण यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदाही छान असा आपण परतून घ्यायचा आहे या तेलामध्ये आणि तुपामध्ये. तुम्ही बघू शकता आपण ज्यावेळी कांदा घातला ना त्यावेळीच आपले खडे मसाले छान असे भाजलेले होते. आता आपण कांदाही छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा आपला लवकर भाजला जाईल. तुम्ही बघू शकता कांदा आपला भाजून झाल्यानंतर कसा रंग आलेला आहे तो. आता यामध्ये आलं लसूण आपण जे कुटून घेतलेलं होतं ना ते घालायचं आहे यामध्ये, तेही छान असं आपण परतून घ्यायचं आहे. आलं लसूण कांदा आपला छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण ह्या सर्व भाज्या घालूया, छान अशा परतून घ्यायच्या आहेत. आपल्या आवडीनुसार यामध्ये भाज्या आपण कमी जास्त करू शकतो आणि दुसरे ॲड करू शकतो. तुम्ही बघू शकता माझ्याकडे जे शिल्लक होतं तेच मी घातलेलं आहे यामध्ये. छान असं भाज्या आपण परतून घेऊया.
ती घरात.
आता हा तांदूळ आपण यामध्ये घालायचा आहे.
हे माझ्या.
तुम्ही बघू शकता पाच मिनटं आपण भाज्या परतून घेतलेल्या आहेत या तेलामध्ये आणि तुपामध्ये. आता यामध्ये हा तांदूळ घालायचा आहे आणि तांदूळही छान असा आपण तेलामध्ये आणि तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तांदूळ आणि सर्व मसाले भाज्या छान असा या तेलामध्ये आणि तुपामध्ये आपण परतून घ्यायच्या आहेत. याच्यामुळे खूप छान असा भाताला वासही येतो गरम मसाल्याचा आणि भातही आपला चवीला छान असा लागतो. आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घालताना तांदूळ जेवढा आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. मी एक पातेलं पाणी तांदूळ घेतलेला होता, दोन पातेलं मी पाणी घातलेलं आहे. हे पाणी मी पूर्ण असं उकळलेलं घेतलेलं आहे आणि या तांदळामध्ये असं उकळलेलं पाणी घातलं ना भात असा छान असा सुट्टा होतो. आणि जर फक्त गरम पाणी घालणार असाल तर गॅसची फ्लेम थोडीशी मोठी असावी.
आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. भात शिजण्यासाठी आपल्याला पंधरा मिनिटं लागणार आहे. आता यावर आपण ताट झाकून ठेवूया. गॅसची फ्लेम आपण पूर्ण असं बारीकच करणार आहोत, कारण पाणी आपलं उकळलेलं आहे. पंधरा मिनिटांनी आपण बघूया आपला भात कसा शिजलेला आहे तो. छान असा आपला भात शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि भात आपला सुट्टाही झालेला आहे. छान असा सुट्टा भात होण्यासाठी एक टिप्स सांगते मसाले भाताची. जेवढा तांदूळ असेल त्याच्या दुप्पट आपण पाणी घालायचं आहे आणि जर तांदूळ नवीन असेल तर त्यातलं थोडंसं पाणी फक्त कमी करायचं आहे आणि तांदूळ जुना असेल तर थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे. आपला भात छान असा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान असा सुट्टा झालेला आहे, अजिबात पातेल्याला खाली लागलेला नाहीये. छान असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. आजची मसाले भात रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.